म्हणजे गावाच्या गावाला मारणार आहे का तुम्ही सगळ्या मुळशी का बघा, त्यांना तिथं बोलवा, आम्ही सगळं गाव येतो.
ही सगळी मंडळी बाहेर जात होती, आम्ही बाहेर जाते, खाली जाऊन अंगावर ओतून घेतो म्हणून.
करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी ग्रामपंचायत कार्यालयातच आत्मदहनाचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार आता घडलाय.
ही सगळी मंडळी बाहेर जात होती, आम्ही बाहेर जाते, खाली जाऊन अंगावर ओतून घेतो म्हणून.
विमानतळ जमीन हस्तांतरणाचा योग्य तो मोबदला अद्यापही मिळाला नसल्याने भूधारक नागरिक ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित बैठकीला आले होते. यावेळी ग्रामस्थांपैकी एकाने अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. कोल्हापूर विमानतळासाठी आता लक्ष्मीवाडी टेकडीसह महालक्ष्मी गृहनिर्माण संस्थेची जागा संपादित केलेली आहे. भूधारकांना जमिनीचा योग्य तो मोबदला मिळावा व त्याचं पुनर्वसन व्हावं याबाबत आता लक्ष्मीवाडी परिसरातील नागरिक गेल्या दोन वर्षांपासून पाठपुरावा करत आहेत. मात्र अद्यापही मागण्या पूर्ण न झाल्याने आज प्रकल्पग्रस्त आक्रमक झालेत. गडमुडशिंगी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच अश्विनी शिरगावे, मंडल अधिकारी आदित्य दाभाडे, ग्राम महसूल अधिकारी अनिकेत गुरव यांच्यासोबत आता सुरू असलेल्या बैठकीदरम्यान ग्रामस्थांनी प्रांताधिकाऱ्यांना बैठकीला बोलवण्याची मागणी केली आहे. मात्र त्यांनी बैठकीला उपस्थित राहता येणार नाही असं सांगितलंय. यानंतर आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी अंगावर डिझेल ओतून ग्रामपंचायत कार्यालयातच आत्मदहनाचा प्रयत्न केलाय आणि या सर्व प्रकारामुळे आता परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.